आज मी तुम्हाला सर्वांना गवाडची नदी दाखवते की आमच्या मम्मीच्या मामाच्या गावाची नदी कशी आहे. तिकडे जाऊन आंघोळ करूया मस्त. घामाघूम झालोय, चालत चालत आलोय त्याच्यामुळे. सो आता आपण तिकडे जाऊन मस्त की आंघोळ करूया. बाबांचा झोका. चला गाईस, फायनली नदीवर जायला निघालोय. चला नदीवर जायला फायनली निघाले. साडेचार वाजेपासून निघाली माणसं आणि पाच वाजायला चहा पिता पिता.
अरे चल ना.
चला, तुमची मस्ती बघा, सगळी गँग निघाली. टेम्पो काढला आहे नदीवर जाण्यासाठी.
अहो, मी येते. आवी बाबा सोबत होतो म्हणून मी मागून येतो. चला टेम्पोत बसा गाईस.
चला, हा पडले तर कोण उचलायचं नाही तर टेम्पोनी पाठवायला लागेल भिवपुरीला.
गौरी पकड हात. गौरी पळाली. ती श्रावणी
ये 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 ये, हे का वरती चढलेत कसे. चला, मला राहिली, मला ठेवली.
चलो बंद करो.
बंद करो. दीदीला नको काय विदाउट सपोर्ट.
आंबे बघ किती. हे दाखव दीदी आंबे बघ.
ओय थांबा थांबा थांबा, येईल हातात. जाताना टेम्पोनी जातोय, येताना चालत येऊ. तुम्हाला पायवाट पण दाखव. हा हा
आऊ मामाला बोला सांगा. अहो मामा आला कुठं?
Hello channel, welcome to my guys. हे इकडे बघा पप्पू आवनी
अवनी
लटकल्यात बघा कशा. आवी मामा आलाय निघता निघता. चलो गाईस,
मामाच्या टायमात
नदीकडे.
स्पायडरमॅन बघा गाईस, आणि इथे स्पायडर वुमेन.
प्लॅटफॉर्म के अंदर जाओगे.
फलाटावर प्लॅटफॉर्म मधील अंतरावर लक्ष ठेवावं. गाईस बघा, असं छोटासा रस्ता आहे गावी. कृपया खिडकीच्या बाहेर मुंडी ना निकाले. या रस्त्याने आपण चालत आलेलो गाईस. ही मक्याची शेती आहे गाईस, हिरवं हिरवं दिसतंय ते बघा. असा छोटासा रस्ता आहे आमच्या गावी, परंतु चांगला आहे. आ गाडी एकदम सॉफ्ट चालते.
पाय पवाडा तिथे.
लागलं जोरात.
चलो.
चला, स्टेशन आ गया. अरे पण नदी नाही आली, आम्ही नाही उतरणार.
अरे वाड्यावरती आला मामाच्या. चल चल
मामाच्या वाड्यावर आलोय गाईस. कपडे नाही घ्यायचे काय? हे बघ, हिने बघ कसं टाकलंय सगळं. ए नदी नाही आली, आम्हाला वाटलं पाण्यात उतरू डायरेक्ट.
मग काय करताय पाण्यात?
आता इकडनं चालत.
पडली बघ.
आई पुढे बसलेली. तू मज्जा नाही केलीस आमच्या सोबत. रस्ता माहित नाही माणसं तिथे चालली, रस्ता इथे आहे. इथे वाडा आहे आपल्या मामांचा.
हं?
बकऱ्या, मामांच्या बकऱ्या आहेत बघ, ती भरपूर फोटो काढ मस्त.
हम्म
हम्म, मामाच्या बकऱ्या आहेत.
बकऱ्या बघून मला घरात जायला लागलं.
का?
उशीर बघ किती झालाय.
त्यांचं म्हणणं म्हणजे उशीर होईल घरी जायला.
उशीरच होईल आता. आणि परत तिकडनं बाबा फोन नाही ना कोणी आणले.
बकऱ्या बघायच्या. वाडा बघूया मामाचा. बाबांचा वाडा, मामांचा वाडा कुठे? हो भाई साहेब, खूप सारे.
दीदी, हा आपल्या बाबांचा वाडा.
हा बाबांचा वाडा, आमच्या मिलिटरी वाल्या बाबांचा वाडा आहे.
बकरी में बकरी में ओ गॉड बघ केवढे आहेत बाबू, गॉड बघले,
ए हिच्या व्हाईट वाल्याच्या डोक्यावर हार्ट आहे.
गॉड बघ केवढे आहेत. अरे काय नाही करत, काय घाबरतात काय माहिती भूत. काय करतोय ते चालले खेळायला. हो ती चालली गेली.
हाय रियांश, सगळ्याच्या गळ्यात बघा कसं खुळखुळ खुळखुळ बांधलेलं आहे घंटी.
घेतली आणला. कुठे गेला रियांश?
रियांश बघायला आतमध्ये.
बाबा साफसफाई करतोय.
चल.
बाबा बरे आहेत ना? काय बाई, कुठे चाललीस तू?
बाबा बरे आहेत का बाबा?
अशी कशी जाते सोडून? धनी आलं तसं पळायला लागली.
ए रियांश ये बघायला.
काय बघितलं?
या भाऊ इकडे करा.
मामाने घेतलेली बकरी.
सोडली ती चांगली बॅ बॅ करत होती.
चला.
चला.
चला
राहत नाही आता, राहत नाहीच पलते.
हम्म हम्म
चला, बघितलं आहे बाबांचा वाडा.
चला बाबा आलो.
आता कुठून जायचा?
लेफ्ट नाही, लेफ्ट नाही.
तर टॉयलेटच बाजूला करायचं.
खायला पाणी घेऊन येतो आहे.
इथं विजू मामाचा वाडा आहे, पण आता गेलं तर आपल्याला लय उशीर होईल, कारण नदीवर पण जायचं, सहा वाजच्या आत घरी यायचं आणि ऑलरेडी पाच पंधरा झाले, पोहोचलो नाही अजून नदी. करवंदाची
मावशीची भेट हे बघ.
हा हो काय
मामा मामाच्या परडात गेली सगळं झाड आहेत. आनंद शेवगा आलाय ना माझ्या ह्याच्यात.
ई, चीक लागलं.
किती लागलं ना?
कुठे?
उद्या ना मामाच्या
ई बाय साव गायस, काजू बघा,
मामाच्या बगीच्यात नाही तिथं.
ती बघ ट्रेन दीदी.
ट्रेन बघा गायस,
झूम कर.
मालगाडी चालली आहे आणि आम्ही चाललो आहे नदीवर. ए चल ग bye.
Train train.
Train train
ये देखो गाइस, लाल है, थोड़े कच्चे हैं पर चलेगा.
गौरी घेऊन आले बोर, खाके दिखाव.
Hello channel, welcome to my new guys.
मामी हेच विचारत होती ना, घे आलं वेल चॅनल आहे. फायनली नदीवरती कोणतरी कपडे, बाया महिलाएं कपडे धो रही है.
बाया धो रही है.
महिला ही बाहेर धरी.
महिला ही बाया.
हे तो बाबू कोण
हा का,
गाइस आ गए हम पूरे एक दो साल बाद. मेरे को रोना आ रहा है. हे तिकडे पण आहेत कोणतरी गुरमी गावच्या. बरं निघतायत, निघा
चला
इथून जंगलातून पण राहते.
लवकर निघा. खाली बघ ग. मी आता मारतो थोडी.
ई घसरला ऍडव्हेंचर. मस्त नदीचं पाणी. आपण थोडं अजून पुढे जाऊया. वाव, पाणी बघा किती साफ आहे गाईस. आयुष्य.
मी पाठी बसतोय.
ए पालवी, पालवी इथे आली आहे. हाय पालवी, रिस्ता बाहेर.
हे बघा, हिने मच्छी पकडली पहिल्यांदा.
ओ फिश पकडले बघू. असं असं कर, मस्त बघ.
इथं
फिश पकडले त्यांनी,
अगं दिदी चल भुरं. माझ्या अंत ठेवलं.
दिसत नाही.
काय ते मासे मासे
अगं मछली नाही दिसणार, तो कपडे दिसतील.
इथं
हो, फिश पकडले पालवीने.
मी एकटीनेच पकडली.
हा
Good good girl, good girl.
हे पालू तर इथे पालू तर काय करत नाही.
जाऊ दे, चल त्यांना.
पालू मम्मी काय करते ग?
चला, इथं डुबकी मारलेली आहे सुजल आणि बिट्टूनी.
ए बिट्टू, तिकडे जायचंय.
अच्छा, अजून लांब जायचंय. मस्त पाणी चमकतंय एकदम, चकचक चकमक चकमक चमकतंय. ऊन पडते म्हणून.
हे देखो, हम भी आ गए.
अरे जा, अरे तिला का भिजवते?
दीदीला भिजवते, ती आंघोळ करणार आहे.
करणार रे मजा.
का गा येत नाही?
जाईल ना थोडं थोडं. ए थांब रे, मी काहीतरी आणतो. डुबशील डुबशील.
ए, लागेल.
मला बाई भीतीच नाही वाटत. ए ए बाई, मला भीतीच नाही वाटत, मला भीती वाटते.
शार्क आली, शार्क आली.
ए शार्क आला, शार्क. ए शार्क आला. गौरी दीदी.
वहिनी.
हे बघ गौरी दीदी.
हं, हं.
अचानक इथनं खाली आहे असं. ये.
जा जा तू. बाबू, तू पुढे पुढे जाऊ नको बाळा. अहो, तिकडे खोल असेल ना, जाऊ नको.
नाही.
येडं.
अरे, बाबूला जमलं पाहिजे.
निते.
हा पो पो
उभी राहा नीट, खाली पडशील नाही तर उभी राहा.
हात हॅलो, हात हॅलो, हॅलो, हात
अगं उभी राहा निशा.
जा इथं उभा.
हा, अगं खाल्ला पडशील तू, उभी राहा,
चला बघू उभा राहा.
थंड आहे.
उभी राहा. पाणीच आहे, तो काय करणार नाही तुला. ये ये आता हळू खाली.
इथपर्यंत पोचलो.
अहो, तू गावाला राहते आणि घाबरते काय? आमचा बाबू बघ.
ये इथं, इकडनं आता उडी मारायची इथं.
अरे
ये पुढं अजून.
ये लवकर.
अगं निशा ये, मी माझ्या निशा फील.
आतमध्ये.
हा ये, हा ये.
म्हणजे हे बघ. ये ये ये, तू पण ये.
हा आता ये इथे.
नाही
ये,
अगं नाही काय होईल.
नाही नाही.
मी काढून नाही डुबवत, ये.
तुझे पप्पा आहे, मी घाबरतेस काय?
ए, उभा कर राहिलो.
काय करावं आता?
ती काय म्हणते माहितीये काय? अर्धी टी शर्ट भिजली.
रेंज ये.
अजून कोणी नाही अजून.
पंछी बनू इथंच बसून इथं गाणं बोल. मी पण इथेच बसून गाणं बोलते.
फिरा फिरा फिरा.
मामा तिला
मामीकडे मामीकडे पाहिला काय?
सारखं उचलून घेतील.
मला
ए, चला पुढं पुढं.
चला.
नाही, खोले पुढे.
पुढं मग रिटर्न मारा, युटर्न मारा, युटर्न मारा, त्याला स्टेशनवर सोडा.
चला. झुक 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 आगी गाडी गाणं बोला.
चला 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 चला. हा बघ, हा बघ.
जिक जिक बोला.
मला काय पोचून बघ काय पोचतील ते.
तू तोडू नको.
जातो जातो.
रडायचं नाहीये. चला झुकझुक गाडी.
अरे अरे जाऊ का?
अरे ट्रेन तुटली मम्मी.
तो असा भोंगा वाजव, भॉ भॉ.
अरे बाबा काय करतोय?
भोंगा वाजव.
बरोबर आहे. ओके, जाऊ मी. तिकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको.
मार पाय, पाय मार, पाय मार ना सोड.
बस बस.
हा
एक चालू.
थांब रे, मागे ये.
One two three go.
मागे हो, मी कुठे हा?
एक चालू.
चल.
हे आऊ जिंकला, आऊ जिंकला, आऊ जिंकला, आऊ जिंकला.
अगं पडली पडली. थांबा हे, थांबा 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 थांबा, गळ्यातला काढू द्या, गळ्यातला काढू द्या, थांबा थांबा.
हे गळ्यातला काढा, गळ्यातला.
ए रियांश,
अगं उभी राहा, उभी राहा,
तुला फिरून आणते.
हे हिच्या आडवी.
थांब जरा, उभी राहू दे.
उभी राहा, उभी राहा, उभी राहा.
अरे लहान आहेस तू.
मग एवढाच पाणी आहे.
हे पण लहान पोरांगत करते. अरे ये डुबली इकडे.
ए बाजूला वा, बाजूला वा. ए बाजूला वा ना, फोटो काढते.
अरे तुला उभी करत ना, पण ये डुबली.
अरे बाजूला व्हा, बाजूला व्हा.
निधी इकडे आहे, निधी इकडे.
फोटो काढू दे, फोटो काढू दे.
निधी इकडे.
आता निधीचा फोटो घ्या,
एक
तिला उभी करत ना, ये इकडे पडली.
मजा आली. दादा उचल.
आता फोटो घ्या सगळ्यांचा.
झूम कर ना, झूम कर.
ए माई
ए बस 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 बस.
गप्पा कशाला पाणी उडवताय मरायला?
सोनाबाई अलग द्या.
अरे
यो यो यो
नको फोटो काढायला.
ये हवा हा बघ कसा येतो बिट्टू बघ कसा आहे. येड आहे. रडका येतो.
ए ऋषी, फोटो काढायला इकडे या.
माझ्या पाठाने
ये देखो मूछ वाला आदमी कैसे पौर रहा है, तैर रहा है. और ये सुपरमैन अंडरवेयर पे. और ये देखो जबरदस्ती डाली है इसको नदी में.
तो येलो वाला सुपरमॅन है, रेड वाला.
अरे ते येल्लो वाला कुठं काय उपयोगाचा नाही या या काय उपयोगाचा नाही. मित्रा गांडू बस या. यांना जबरदस्ती टाकलेले. कसं वाटतंय तुम्हाला आता? कसं वाटतंय नदीत आल्याबद्दल?
वाटत ते पाणी गेला वाटतं मोबाईल मध्ये.
इसको वॉटरप्रूफ आहे तो.
अरे
मावशीला जात नाही मला.
कुठे चाललाय? तिकडे नको जाऊ.
गपरे.
ए.
आई बांधते काहीतरी लिहू लिहतोय खाली.
पण रडू नको येतोय ना.
स्माइल देते, स्माइल देते. हा हा, नीट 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 स्माइल देते.
स्माईल दे, स्माईल दे. आमचा फोटो काढ ग. ए सोना, आमचा फोटो काढ.
हा, गुड बॉय. काढले, व्हिडिओ काढते.
काढते काय?
हा, चालेल.
नदीवर नदीत.
काय तुमच्या गावाला काय नदी गेलीच नाही का? काय आणि पण बघतोय पाहिजे तो काय दिसतोय तू.
बस हवा रे बा.
चला पुरा.
ट्रेन काढायला येतात.
चलो चलो, ट्रेन करो, ट्रेन करो.
होय, तू तुला काय वाईट टाकले काय?
ते सगळे आले क्या? चला U turn U turn
ट्रेन करा. ए ए शिवबा मामीला बोलवा.
U turn U turn.
ए सोनू, साईडला साईडला हो ना, त्यांची ट्रेन करू दे.
अरे एवढा लगेच युटर्न नाही मारायचा, जरा लांब तर गौरी लगेच युटर्न मारते. पुढं बघत डबल.
गाईज, आम्ही घरी जाता जाताच आमचा फोन स्विच ऑफ झाला चार्जिंग संपल्यामुळे आणि घरी गेलो तर लाईटसुद्धा नव्हती चार्जिंग करण्यासाठी, त्याच्यामुळे आम्हाला पुढचं काही शूटच करता नाही आलं, त्याच्यासाठी सॉरी. पण उद्या आम्ही जाणार आहे मामांची मा आंब्यांची बाग बघण्यासाठी जाणार आहे आणि उद्यासुद्धा अशीच धमाल आणि मस्ती करणार आहे. उद्यासुद्धा नदीवर जाणार आहे, सो तुम्ही उद्याचा व्लॉग नक्की पहा. मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.